नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे N J AARI EMBROIDERY. आपली तीस दिवसाची जी आरी सिरीज आहे ती सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आज आपण Frame लावताना ज्या चुका आपण करतो आणि त्यांना आपलं वर्क जे बिघडतं ते बघणार आहोत. तर ते होऊ नये म्हणून काय काळजी केली पाहिजे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Frame कशी सेट करायची ते बघणार आहे. आणखी एक महत्त्वाचं आपल्याला सांगायचं झालं तर या थर्टी डेज जी आपली आरी सिरीज आहे ती आरी सिरीज जे कोण बघतील आणखी त्यांनी काय करायचं आहे, जशी जशी आपली सिरीज येत राहतील तसं आपल्याला स्क्रीनशॉट काढायचं आहे आणि खाली मी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे आरी वर्कची, त्या लिंकवरती आपल्याला जे आहे शेअर करायचं आहे. मला ते स्क्रीनशॉट जे आहे ते पाठवायचं आहे, कारण जे कोण ती तीस दिवस अटेंड करतील तर त्यांना आपल्या जे फॅब्रिक पेंटिंग आहे, जे तुम्ही व्हिडिओ बघत असता माझे छान छान कमेंट करत असता, फॅब्रिक पेंटिंग प्लस aari work मी कशा पद्धतीने केलेलं आहे, तर फॅब्रिक पेंटिंगचा जो कोर्स आहे तो कोर्स फ्री मिळणार आहे. त्यामध्ये सगळं जे बेसिक ॲडव्हान्स आहे ते सगळं शिकवलं जाणार आहे. तर तीस दिवस कोण बघतील आणखी त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवायचे आहेत, आपलं नाव नंबर पण मला तुम्ही त्या स्क्रीनशॉटबरोबर शेअर करायचं आहे. तर त्यांच्यासाठी ही ऑफर आहे, हे खास गिफ्ट म्हणून मी त्यांच्यासाठी देणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही सिरीज बघा. टिप्स ट्रिक्स तर खूप बघायला मिळणार आहेत, शिकायला मिळणार आहेत. छान छान जे आपले वर्क असतात, डिझाईन्स असतात, सगळे टेक्निक शिकायला मिळणार आहेत. तर मी पण गेली सतरा वर्ष हे वर्क करत आहे. आणखी अजून जे अपडेट डिझाईन्स येत राहतात ते मी शिकत असते. तर आरी वर्कमध्ये कसं आहे, रो रोज रोज जे डिझाईन्स असतात ते अपडेट येत राहतात, अपडेट होत असतात. तर त्या पद्धतीनं मी जे आहे ते शिकत असते, आणखी तुम्हालाही शिकवत असते. तर खूप छान पद्धतीनं जे टेक्निक असतात, ट्रिक्स असतात ते तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. आरी वर्क करतानाही जे Frame आपण वर्क करतो, Frame आपण अटॅच करतो, त्यावेळी पण खूप जणांच्या चुका होत असतात. आणखी त्या चुका होऊ नये म्हणून आपण आज बघणार आहे की फॅब्रिक कशा पद्धतीनं अटॅच करायचे आहे. सगळ्यात आधी अठरा इंचाची इथं मी Frame घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या सिरीज टूमध्ये. तर आपण बघणार आहोत की फॅब्रिक जे आहे ते कसं अटॅच करायचं फ्रेमला. तर माझ्याकडे तीन Frame आहेत. एक आहे ती अठरा इंचाची Frame आहे लाकडी, लोखंडी, आणखी आरीवर्कची जी हे रिंग आहे ती माझ्याकडं लाकडी आहे या पद्धतीची, ही पण अठरा इंचाची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे हे रिंग तर आपल्याला आपल्या सगळ्यांना माहीतच असणार आहे, लोखंड.
तर ही लोखंडी जी रिंग आहे, स्टँड आहे, त्यानंतर आपल्या अठरा इंचाची रिंग आहे, ती कशी अटॅच करायची, जास्त करून हेच वापरतात. आपल्याला जास्त मोठीही वापरायची नाही, जास्त छोटीही वापरायची नाही. आपल्याला जर ब्लाऊज वर्क करायचं असेल तर आपण याच पद्धतीनं जे आहे ते रिंग वापरत असतो. तर आपल्याला या पद्धतीची रिंग वापरायची आहे. आणखी माझ्याकडं बॉक्स स्टँड आहे, आपण व्हिडिओमध्ये पण बघितलं असणार आहे. मी जे व्हिडिओ ब्लाऊज वर्कचे बनवत असते त्यामध्ये मी बॉक्स स्टँड जे आहे ते वापरत असते, कारण फॅब्रिक जे आहे ते नाजूक असतं. जेवढी तुम्ही महाग साडी घेता, पैठणी किंवा शालू वगैरे असे या पद्धतीच्या ज्या दहा हजार वीस हजारच्या ज्या साड्या असतात त्याचे ब्लाऊज जे असतात ते अगदी त्याचं जे फॅब्रिक असते ते नाजूक असते. मग या रिंगला तुम्ही जर लावायला गेला तर ते खिसू शकते, तर ते रिस्क आपल्याला घ्यायचं नाही आहे. आणि तुम्हीही जर बिगिनर असाल, तुम्ही aari work करून देत असाल तर तुम्हालाही जे आहे ते बॉक्स स्टँड जे आहे ते उपयोगी पडणार आहे. त्यामध्ये कापड खिसण्याची वगैरे काहीही भीती नसते. अगदी आरामात तुम्ही कापड जे फॅब्रिक जे आहे आपलं ब्लाऊजचं पीस आहे ते आरामात त्याला अटॅच करू शकता. आधी नेक करू शकता, मग तुम्ही परत काढघाल करून स्लीव जे आहे ते त्याच्यावर वर्क करू शकता. बॉक्स स्टँड अगदी उत्तम आहे. तर न नवीन जर शिकणारे असेल तर त्यांनी हे अठरा इंचाची रिंग घ्या आणि जर तुम्ही बाहेरून वर्क घेत असाल तर तुम्ही बॉक्स स्टँड नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणखी हे रिंग लावण्याची आणि काढण्याची आपल्याला काय झंझटही होणार नाही. बॉक्स स्टँडवरती फक्त आपल्याला फॅब्रिक पसरून घ्यायचं असतं आणि त्याचे जे चिमटे असतात ते चिमटे आपल्याला लावायचे असतात. आणि दुसरी माझ्याकडं लाकडी जी फ्रेम असते मोठी, ज्याला आपण खाट असं म्हणतो, तेही माझ्याकडं आहे, पण ते त्याला जागा खूप लागती. अजून तर मी शॉप वगैरे घेतलेलं नाही आहे, मी घरीच जे काय आहे ते वर्क करते. घरीच माझे ऑफलाईन क्लासेस असतात, त्यामुळं मी ते घेतलेलं आहे, पण माझ्या उपयोगात आ आलेलं नाही आहे. आणि तो कोल्हापुरातली जी संस्था आहे तिथंही मी शिबिर असायचं, तिथंही मी शिकवण्यासाठी म्हणून जात होते, पण ते ने आण करणंही शक्य होत नव्हतं, त्यामुळं ते जास्त वापरात येत नाही. तर तुम्ही बिगिनर असाल, तुम्हाला आठवड्यातून दोन तीन ब्लाऊज येत असतील तर एवढं मोठी इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आणि त्याला जागाही खूप लागते. त्यामुळं तुम्ही बॉक्स स्टँड घेऊ शकता आरामात. बॉक्स स्टँड नक्की घ्या. जर तुमचं इन्कम दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असं असेल महिन्याचं aari work करून, तर तुम्ही नक्की बॉक्स स्टँड घेऊ शकता. नाहीतर तुम्ही हे आरी वर्कची जी आपली फ्रेम आहे ते पण वापरू शकता. तर चला आपण अटॅच करायचं बघूया की कशा पद्धतीने अटॅच करायचं आहे. तर इथं जे आहे आपल्याला फॅब्रिक मी इथं घेतलेलं आहे. इथं ब्लॅक कलरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही व्हाईट कलरचंही घेऊ शकता. चांगल्या कॉटन, चांगल्या क्वालिटीचं हे कॉटन आहे, किंवा तुम्ही मसलिन फॅब्रिक जे असतं ते मसलिन फॅब्रिकही घेऊ शकता. आणखी आता आपल्याला इथं अटॅच करायचं आहे की कशा पद्धतीनं आपण अटॅच करू शकतो ते बघायचं आहे. तर चला सुरुवात करूया.
तर इथं आपण बघू शकता जी छोटी रिंग आहे ती इथं मी खाली ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती फॅब्रिक जे आहे ते पसरून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आणखी त्यानंतर आपल्याला ही आपली जी Frame आहे ती Frame लावून घ्यायची अशा पद्धतीने. आधी आपल्याला सैल करून घ्यायची आहे स्क्रूनी आणि त्यानंतर आपल्याला फिक्स ज्यावेळी फॅब्रिक बसणार आहे त्यानंतर इथं आपल्याला हलकंसं जे आहे ते आपण इथं स्क्रू जो आहे तो इथं थोडासा टाईट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही, थोडंसं मी टाईट करून घेतलेलं आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं, ज्या साईडला आपलं कापड आहे, ज्या साईडला आपली रिंग आहे त्याच साईडचं कापड जे आहे ते आपल्याला बाहेरच्या बाजूने ओढायचं आहे. आपल्याला ओढताना आपण ज्यावेळी आपण ब्लाऊज पीस लावतो तर आपल्याला बाहेरच्या बाजूने असं ओढायचं नाही आहे, त्यामुळं फॅब्रिक जे आहे ते खिसू शकतं. तर आपल्याला इथं आतल्या बाजूला ओढायचं आहे या पद्धतीने. थोडंसं लूज वाटलं तर परत आपल्याला टाईट करायचं आहे, जास्त जोर लावून आपल्याला इथं ओढायचं नाही आहे. तर इथं आपण बघू शकता या पद्धतीनं जे आहे मी इथं ओढून घेत आहे. ज्या बाजूचं फॅब्रिक असेल त्याच बाजूने आपल्याला ओढायचं आहे हळूवार करत. जोपर्यंत टाईट होत नाही आपलं फॅब्रिक तोपर्यंत आपल्याला इथं ओढत राहायचं आहे. आणि टाईट झाल्याशिवाय आपली एम्ब्रॉयडरी पण जी आहे ती व्यवस्थित होणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण जे फॅब्रिक आहे ते टाईट करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला लूज किंवा जास्त घट्ट वाटत असेल तर त्याप्रमाणे आपल्याला इथं स्क्रू जो आहे तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. परत जे आहे ते मी इथं परत टाईट करून घेत आहे. जवळपास आपलं जे फॅब्रिक आहे ते लावून झालेलं आहे. थोडंसं अजून टाईट करायचं आहे आपल्याला, कारण एम्ब्रॉयडरी होईपर्यंत त्याला सुरकुती येऊ नये म्हणून. कारण एम्ब्रॉयडरी करताना जर सुरकुती आली तर आपली जे आपलं वर्क आहे ते खराब होऊ शकतं, कापड आकसू शकतो आपला. ज्यावेळी आपलं वर्क पूर्ण होतं त्यावेळी आपण ज्यावेळी फ्रेममधून आपलं फॅब्रिक काढतो, जो ब्लाऊज पीस काढतो, त्यानंतर आपल्या लक्षात येतं की वर्क जे आहे ते आकसलं गेलेलं आहे आणि ते Frame न व्यवस्थित लावल्यामुळेच होतं.
या पद्धतीनं आपण बघू शकता खूप टाईट असं झालेलं आहे. असं आपण ज्यावेळी वाजवून बघतो तर असं डमरूसारखं याचा आवाज व्हायला पाहिजे. या पद्धतीनं खूप टाईट असं आपलं हे जे Frame आहे ते लावून झालेलं आहे. जराही याला सुकती पडलेली नाही आहे. या पद्धतीनं आपल्याला हे Frame लावून घ्यायचं आहे. तर नक्की ट्राय करा. या पद्धतीनं Frame लावायचं, खूप छान आणि सुंदर आपलं वर्क जे आहे त्याच्यावर होणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे जे आहे ते आपण इथं Frame लावून घेतलेला आहे. खूप छान असं आपण इथं Frame लावून घेतलेला आहे. याच पद्धतीनं जे आहे ते आपल्याला Frame जे आहे ते अटॅच करायची आहे, कारण वर्क जे आहे ते खूप सुपेरियर आणि सुंदर होणार आहे. तुम्ही नक्की मला मेसेज करा आणि कळवा की आधी जे तुम्ही Frame अटॅच करत होता आणि आता जे तुम्ही हे बघून Frame अटॅच करणार आहे त्या वर्कमध्ये आणि या वर्कमध्ये किती फरक आहे ते तुम्हाला जाणवणारच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी ज्या सिरीजचा आपण जो गिफ्ट आहे, जो मी आपल्याला सांगितलेला आहे की आपल्याला स्क्रीनशॉट मला शेअर करायचा आहे माझ्या व्हॉट्सअप चॅनलवरती, आणखी जे आहे त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. आणखी तुम्हाला जो आहे तो गिफ्ट मिळणार आहे फॅब्रिक पेंटिंगचा कोर्स, तो फ्रीमध्ये आहे. त्यामध्ये असं नाही की मी थोडंसंच आपल्याला शिकवणार आहे, त्यातही मी परफेक्ट पद्धतीनं फॅब्रिक पेंटिंग आपल्याला शिकवणार आहे. तर तीस दिवस अटेंड करा. खूप सुंदर जे वर्क असतील किंवा जे टेक्निक असतील ते तुम्हाला शिकायला मिळतील. आणखी आपल्याला आणखी काही शिकायचं असेल किंवा काही शंका असेल तेही माझ्याबरोबर शेअर करा, तेही मी या सिरीजमध्ये ॲड करेन. तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की आजचा व्हिडिओ कसा वाटला.